प्रश्न क्रमांक 11. खालील वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखा. पहिलं वाक्य, चांदणी अभ्यास करते. कर्ता चांदणी, कर्म अभ्यास, क्रियापद करते. पक्षी किलबिल करतात. कर्ता पक्षी, कर्म किलबिल, क्रियापद करतात. सोहम व्यायाम करतो. कर्ता सोहम, कर्म व्यायाम, क्रियापद करतो. मीना मासा पकडते. कर्ता मीना, कर्म मासा, क्रियापद पकडते. मेघना आंबा खाते. कर्ता मेघना, कर्म आंबा, क्रियापद खाते. विनय दूध पितो. कर्ता विनय, कर्म दूध, क्रियापद पितो. नदी खळखळ वाहते. कर्ता नदी, कर्म खळखळ, क्रियापद वाहते. साहिल झाडावर चढतो. कर्ता साहिल, कर्म झाडावर, क्रियापद चढतो. राजूने पतंग उडविला. कर्ता राजूने, कर्म पतंग, क्रियापद उडविला. श्रीरंगाने बासरी वाजवली. कर्ता श्रीरंग, कर्म बासरी, क्रियापद वाजवली. साऱ्या शहराला लॉकडाऊन लागले. कर्ता शहर, कर्म लॉकडाऊन, क्रियापद लागले. शबाना स्वयंपाक करते. कर्ता शबाना, कर्म स्वयंपाक, क्रियापद करते. श्रेया सुंदर चित्र काढते. कर्ता श्रेय, कर्म चित्र, क्रियापद काढते. प्रश्न क्रमांक 12. वाक्य वाचा. वाक्यात क्रिया दर्शविणारे दोन शब्द ओळखा आणि उदाहरणप्रमाणे लिहा. तर आपण उत्तर पाहून घेऊया. तिसरा प्रश्न, त्याने एक नारळ दिले, त्याने सर्व नारळ देऊन टाकले. यात क्रियापद दिले तसेच देऊन टाकले येईल. क्रिया एक येणार देण्याची आणि क्रिया दोन येणार घेण्याची. प्रश्न चौथा, अभिजितने भाजी आणली, अभिजितने भाजी आणून दिली. क्रियापद येईल आणली आणि आणून दिली. क्रिया एक येईल आणण्याची, क्रिया दोन येईल देण्याची. प्रश्न 5, सुनीती बँकेत गेली, सुनीती बँकेत जाऊन आली. क्रियापद येईल गेली आणि जाऊन आली. क्रिया एक येईल जाण्याची आणि क्रिया दोन येईल येण्याची. प्रश्न 6, मला पैसे द्या, मला पैसे देऊन टाका. क्रियापद येईल द्या आणि देऊन टाका. क्रिया या ठिकाणी पहिली आहे देण्याची आणि क्रिया दुसरी आहे घेण्याची. प्रश्न क्रमांक 13, कंसातील क्रियापदाचा उपयोग करून वाक्य पूर्ण करा.
पहिल्या वाक्याचं उत्तर त्यांनी दिलेलंच आहे, आज रविवार आहे पण कार्यालयाला मी जाऊन येतो. आपण दुसरा प्रश्न पाहूया. आईने बाळाला जवळ घेतले व तिने त्याला डोळे कंसात दिलेले भरणे पाहणे, त्यावरून शब्द बनेल, क्रियापद बनेल भरून पाहिले. प्रश्न 3, लॉकडाऊन लागल्यामुळे टीनावर जणू आकाश कंसात दिलेले आहे कोसळणे होणे, त्यावरून क्रियापद बनेल कोसळले होते. प्रश्न 4, मला उत्तर पाठ आहे, मी आत्ताच कंसात दिलेले आहे लिहिणे टाकणे, त्यावरून क्रियापद बनेल लिहून टाकतो. प्रश्न 5, अक्रम आणि रंजनला छान बासुरी वाजवता येते, जणू कंसात दिलेले आहे ऐकणे राहणे, क्रियापद बनेल ऐकतच राहावे. प्रश्न 6, आकाशात काळे काळे ढग गोळा झाले आणि खूप पाऊस कंसात दिलेला आहे पडणे लागणे, क्रियापद बनेल पडू लागला. प्रश्न 14, वाचा आणि लिहा. वर्तमान काळात वाक्य दिलेलं आहे, माडी झाडांना पाणी देत आहे. त्या वाक्याचे भूतकाळ येईल, माडीने झाडांना पाणी दिले होते. भविष्यकाळ येईल, माडी झाडांना पाणी देणार. त्यानंतर वर्तमान काळात वाक्य दिलेले आहे, मी गावाला जात आहे. भूतकाळात येईल, मी गावाला गेलो होतो. भविष्यकाळात येईल, मी गावाला जाणार. त्यानंतर शेवटचं वाक्य वर्तमान काळात येईल, निकाल लागला. भूतकाळात येईल, गेल्या आठवड्यात निकाल लागला होता. भविष्यकाळ येईल, पुढच्या आठवड्यात निकाल लागेल. प्रश्न क्रमांक 15, खालील वाक्य कोणत्या काळाचे आहे ते ओळखा. वाक्य पहिलं, इरफान वेगाने धावला, वर्तमान काळ. दुसरं, चांदणीनंतर शिवानीला बोलावीन, भविष्यकाळ. तिसरं, पक्षी झाडावर बसले आहे, वर्तमान काळ. चौथं, मुंगी पाण्यात पडली, वर्तमान काळ. पाचवं, चांदणी शाळेत हसत जायची, वर्तमान काळ. सहावं, आई स्वयंपाक करीत आहे, वर्तमान काळ. सातवं, चंदाने लाडू खाऊन संपवला, भूतकाळ. आठवं, मी शिक्षक बनले, वर्तमान काळ. नववं, किरण उद्या लंडनला जाईल, भविष्यकाळ. दहावं, आम्ही अभ्यास करतो, वर्तमान काळ.
प्रश्न क्रमांक 16, खालील परिच्छेद दुसऱ्या कोणकोणत्या पद्धतीने सांगता येईल ते लिहा. आता घडणारी घटना, घडून गेलेली घटना, नंतर घडणारी घटना अशा प्रकारे लिहा. याच्यात 3 तक्ते दिलेले आहेत. आता घडणारी घटना, घडून गेलेली घटना, नंतर घडणारी घटना. त्यात आता घडणारी घटनेमध्ये एक परिच्छेद दिलेला आहे, त्याला आपल्याला भूतकाळात आणि भविष्यकाळात लिहायचं आहे. तर वर्तमान काळातील पहिले परिच्छेद आपण वाचून घेऊया.
रोज सकाळी हत्तीचा कळप नदीवर येतो. काही हत्ती थोडा वेळ नदी किनाऱ्यावर फिरतात, किनाऱ्यावरच्या मातीत वाळूत खेळतात, तर काही हत्ती नदीच्या पाण्यात जातात. सोंडेत पाणी भरून एकमेकांच्या अंगावर उडवतात. हत्ती बराचसा वेळ नदीवर लावतात, नंतर जंगलाच्या दिशेने चालू लागतात. आता आपण पाहूया घडून गेलेली घटना म्हणजे भूतकाळातील परिच्छेद. रोज सकाळी हत्तीचा कळप नदीवर येत होता. काही हत्ती थोडा वेळ नदी किनाऱ्यावर फिरत होते, किनाऱ्यावरच्या मातीत वाळूत खेळत होते, तर काही हत्ती नदीच्या पाण्यात जात असे, सोंडेत पाणी भरून एकमेकांच्या अंगावर उडवत असे. हत्ती बराचसा वेळ नदीवर लावत होते, नंतर जंगलाच्या दिशेने चालत होते. नंतर घडणारी घटना म्हणजे भविष्यकाळातील परिच्छेद पाहून घेऊ. रोज सकाळी हत्तीचा कळप नदीवर जाणार. काही हत्ती थोडा वेळ नदी किनाऱ्यावर फिरतील, किनाऱ्यावरच्या मातीत वाळूत खेळतील, तर काही हत्ती नदीच्या पाण्यात जातील, सोंडेत पाणी भरून एकमेकांच्या अंगावर उडवतील. हत्ती बराचसा वेळ नदीवर लावतील, नंतर जंगलाच्या दिशेने चालू लागतील. खालील परिच्छेद आता घडणारी घटना. आता परीक्षा संपली. मी आत्याकडे जायला निघालो. तेथील माझ्या मित्रांना भेटत आहे. आम्ही मनसोक्त आंबे खातोय. मामा मला पोहायला शिकवत आहेत. मी सूरपारंब्या खेळायला शिकत आहे. आता आपण पाहूया घडून गेलेली घटना म्हणजे भूतकाळातील परिच्छेद. गेल्या आठवड्यात परीक्षा संपली. मी आत्याकडे गेला होता. तेथील माझ्या मित्रांना भेटला. आम्ही मनसोक्त आंबे खाल्ले. मामांनी मला पोहायला शिकवले. मी सूरपारंब्या खेळायला शिकलो. नंतर घडणारी घटना. पुढच्या आठवड्यात परीक्षा संपेल. मी आत्याकडे जाईन. तेथील माझ्या मित्रांना भेटेल. आम्ही मनसोक्त आंबे खाऊ. यावर्षी मामा मला पोहायला शिकवतील. मला सूरपारंब्या खेळायला शिकायचे आहे. प्रश्न क्रमांक 17. वाक्य कोणत्या काळातले आहे ते ओळखा आणि लिहा. पहिलं, जर तुम्ही पुस्तक पूर्ण केले तर मी आभारी राहीन. भविष्यकाळ. दुसरं, मी पत्र लिहिले असेन. भूतकाळ. तिसरं, काल मी मुंबईहून घरी आलो. भूतकाळ. चौथं, मी नेहमी वर्तमानपत्र वाचित असतो. वर्तमानकाळ. पाचवं, चांदणी सर्वांची आवडती होती. वर्तमानकाळ. सहावं, ढगा तू किती मोठा आहेस. वर्तमानकाळ. प्रश्न क्रमांक 18वा, शुद्ध शब्द ओळखा, त्यावर गोल करा. तर याच्यात शुद्ध शब्द आभाळ, तिकीट, मूर्ती, सूर्य, हंबरती, सृष्टी, नक्षत्र, फांदी, जन्म, अरुण, सोनेरी, ऋषी, दिवाळी, भविष्य, सूर्योदय हे आहेत.
पुढील प्रश्न क्रमांक आहे 19, ज्यात एक कविता दिलेली आहे, पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर. या कविता संदर्भात मी अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही लिंक ओपन करून पाहू शकतात. आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक 20. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
ज्यात प्रश्न पहिला आहे, सगळीकडे कसे ऊन पसरले आहे? उत्तर, सगळीकडे पिवळे तांबूस ऊन पसरले आहे. प्रश्न दुसरा, झाडांनी कोणते मुकुट घातले आहे असे कवीला वाटते? उत्तर, झाडांनी सोनेरी मुकुट घातले आहे असे कवींना वाटते. प्रश्न क्रमांक 3, कुरणांवर शेतात काय पसरलेला आहे? उत्तर, कुरणांवर शेतात गुलाल पसरलेला आहे. प्रश्न चौथा, ओढ्यात सोने वाहत आहे असे का वाटते? उत्तर, कारण सूर्याची सोनेरी किरणे ओढ्याच्या पाण्यात पडत आहेत, ते पाहून पाणी अगदी सोनेरी दिसायला लागलेले आहे, म्हणून जेव्हा ते वाहते त्यावेळेस सोने वाहत आहे असा भास होतो. प्रश्न 5, तऱ्हेतऱ्हेचे रंग कुणाचे आहे? उत्तर, तऱ्हेतऱ्हेचे रंग इंद्रधनुष्याचे आहे. प्रश्न 6, कवींनी फुलपाखरे कोणास म्हटले आहे? उत्तर, कवींनी फुलपाखरे फुलांना म्हटले आहे. प्रश्न 7, चहूकडे कोण झोके घेत आहे? उत्तर, चहूकडे हिरवे गालिचे झोके घेत आहेत. प्रश्न आठवा, झाडावर कोण गोळा होतात? उत्तर, झाडावर पक्षी गोळा होतात. प्रश्न 9, कवीने सोन्याचा गोळा कोणास म्हटले आहे? उत्तर, कवीने सोन्याचा गोळा सूर्याला म्हटले आहे. प्रश्न 10, पाखरे झाडावर केव्हा गोळा होतात? उत्तर, पाखरे झाडांवर फिरून आल्यावर, दाणे टिपून आल्यावर गोळा होतात.